नमस्कार मित्रांनो, धर्माबादमधला राहणारा, जिल्हा नांदेड. माझं नाव रुद्र देवेंद्र नालट आहे. आता माझी शाळा दाखवणार आहो मी, दाखवतो चला. हे बघा, हुतात्मा पानसरे धर्माबाद शाळा दाखवतो अंदर जाऊन. हे माझी शाळा आहे. मी आठवीत होता, आता नववीत जाणार आहो. चला दाखवतो. म्हटलं गेट बंद केलेलं आहे मंदातलं. हे बघा, गेटला कुलूप लागून आहे. हे आहे शाळा आमची. ते तिकडं तिकडला आहे आमचा वर्ग, इकडं नाही आहे. बघू शकता हे इकडं. आता इकडं ताला लागून आहे. हे बघा. हे प्रिन्सिपलचं ऑफिस आहे इथं. इकडं दहावीचं आहे बघा. चला, हे इकडं पहिली दुसरी तिसरीची शाळा आहे. इकडं गेम खेळवायला ते दिल्ली दंडा. हे बघा, बघा काय खेळवाले बघा. हे घेतले पट. अरे गुरु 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 गुरु. हे बघा, हे बी खेळवाले. हे ले समोर जात. हे बघा, हुतात्मा पानसरे. हे बघा, ही माझी शाळा आहे. कशी आहे कमेंटमध्ये सांगा शाळा. तुमची शाळेचं नाव सांगा कमेंटमध्ये. चला समोर जात. हे पिल्लर दिसलं ना तुम्हाला, हे मोठे मोठे एक गोदाम आहे. सगळं तिकडं लोक गोदाम गोदामच आहे. इथे एक नवीन गोदाम बनवून आलं. याच्यामध्ये तांदूळ गहू हे ते राहते, ज्वारी ते ते म्हणून याच्यात ठेवून देतात. मग इथे ट्रक घेऊन ते घेऊन झाले जातात मुंबई दिल्ली का कोलकाताला. चला आता जाऊ. रात्री येताना वाटलं लय फाटते माझी इकडून. बघा ना रात्रीचा सीन कसा अशी नाही, एक बी लाईट नाही आहे. बघा हे बी तोडून टाकले. हा इकडून बी श्री स्वामी मंदिरात जाते ते. मला जाऊत लवकर लवकर. श्री श्री स्वामी मंदिर लागतं डायरेक्ट समोरून. आणि सबस्क्राईब लाईक करा आणि मित्रांना तुमच्या मित्रांनाही दाखवा. त्याला समोर जातो जोक. हे बघा इकडे झुला, तो माझा फेवरेट झुला आहे. हे बघा, अरे इकडे चाललो आपण. आज बद्दल आली व्हिडिओमध्ये आमच्या गाय माता. श्री स्वामी मंदिर हाय ते दुकान. हो का गाय.
तुम्हाला धर्माबादचं हे बघायचं असेल बस स्टँड तर मला सांगा, मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहू घालतो. हे दुकान आहे छोटंसं की नाही इथं येते म्हटलं तर सांगितलं होतं तुम्हाला. ते तिकडं गोदाम आहे मोठे मोठाले. हां बघा ते नवीन गोदाम बनवू आलं. आपण जाऊ तिकडं. चला चला, गाडी चालली. ते बघा गोदाम, ते समोरची साईड होती, मागची साईड आहे. ते बघा तिकडं लोड करणं चालू आहे. लोडिंग करणं चालू आहे गहू. मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या इकडं पण असं अशी खेडागावामध्ये राहते, धर्माबादमध्ये आहे. बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो समोर. चला हे आता बनवू आलं नवीन. हे बघा हे नवीन बनवू आलं. हे बघा गाडी लोडिंग करणं चालू आहे. जात भरपूर समोर बघा, हे बघा हाय, हे बघा इथं आता झाकून ठेवलं आहे. हां, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, लाईक आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटूया, बाय.